आदराने वागणारं मूल. तसं तर छोट्यांपासून मोठ्यांशी वागताना मोठी माणसं आदरानेच वागत असतात. आपल्या मनावर तशा संस्कारांचा वारसा असतो आणि हाच वारसा आपण पुढील पिढीला, मुलांना देत असतो. मात्र आदराने वागण्याचे संस्कार हे लहानपणापासूनच मुलांना द्यायला हवे. ते जर तसे दिले गेले तर मग जाणत्या वयामध्ये या नम्रपणे आणि आदराने वागण्याच्या सवयीत त्या संस्कारांचं रूपांतर होत असतं. आपण याकरता काही गोष्टी जरूर करायला हव्यात पालकांनी. जर आपण घरातच मुलांशी आदराने कसं वागावं याचं रोल मॉडेल बनू शकलो, म्हणजे आपण काय बोलतो आहोत यापेक्षा आपण काय करतो आहोत याकडे मुलं जास्त लक्ष देतात. त्यामुळे आपलं वागणं हे जास्तीत जास्त आदर्श कसं असेल, रोल मॉडेल म्हणून कसं आपल्याला मुलांसमोर ठेवता येईल हे आपण पाहिलं पाहिजे. तसंच मुलांना आपण असं सांगूया की दुसऱ्याचं चुकलं असेल तर जरूर सांगायला हवं, पण कसं, हळुवारपणाने, ओरडून नको. कारण शिस्त कशी लागते तर भीती दाखवून नाही, प्रेमाने. आपण मुलांसाठी बाउंड्रीज आखूयात, काही मर्यादा आखूयात. मुलांना खेळण्याच्या, वागण्याच्या, बोलण्याच्या किंवा अगदी छोट्या छोट्या गोष्टींच्या बाबतीतसुद्धा जर काही मर्यादा आपण आखून दिल्या, बाउंड्रीज त्यांच्या सेट केल्या, तर मुलांना हे कळतं की आपण कशा पद्धतीने वागलं पाहिजे, आदराने कसं बोललं पाहिजे, कसं खेळलं पाहिजे, दुसऱ्याला कसं समजून घेतलं पाहिजे. आणि मग मुलांचा आपल्या पालकांबद्दलचा आदरसुद्धा वाढत जातो. मुलांच्या वागण्याची जर आपण प्रशंसा केली ना पालकांनो, तर मूल आदराने वाढ वागतं. कारण मायाळूपणा, प्रामाणिकपणा आणि माणुसकी या गुणांना रिइन्फोर्स करावं लागतं. ते केलं की मुलं आपोआपच आदर शिकतात. सहअनुभूतीने अर्थात एम्पॅथीने वागण्यासाठी आपण मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. सहानुभूती आणि सहअनुभूती याच्यामध्ये फरक आहे. सहानुभूती ही फक्त शाब्दिक असते आणि सहअनुभूती याचा अर्थ आपल्याला दुसऱ्याची वेदना, त्याचा होणारा त्रास, त्याचा होणारा अपमान, त्याला वाटणारं वाईट, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेता येतात. याला म्हणतात सहअनुभूती. कारण त्यातून मुलांना इतरांच्या दृष्टिकोनातून जग बघण्याचा पर्स्पेक्टिव्ह मिळत असतो आणि मग हा पर्स्पेक्टिव्ह मिळाला की दुसऱ्यांच्या दृष्टिकोनाचाही आदर राखायला हवा हेही मुलांना कळतं. मुलांना स्वतःच्या मनातल्या भावना व्यक्त करण्याची संधी जर आपण दिली ना, त्यांना त्यांचं म्हणणं मांडू दिलं, मग ते तुम्हाला कदाचित नसेलही पटत, पण आपण इतरांचं बोलणं, त्यांचे त्यांची मतं, त्यांचे विचार, त्यांच्या भावना ऐकून घ्यायला हव्यात, समजून घ्यायला हव्यात. आपल्यासारखंच त्यांनाही दुःख, सुख, द्वेष, मत्सर, हेवा हे वाटू शकतं. हे ज्यावेळेला मुलांना कळतं ना, म्हणजेच थोडक्यात दुसऱ्याचा दृष्टिकोन जाणून, ऐकून, समजून घेण्याची संधी जर आपण मुलांना दिल दिली तर मुलं आपोआपच इतरांचा आदर करायला शिकतात. मुलांना आपण ना कृतज्ञता व्यक्त करायलाही शिकवायला हवं. कारण खरं सांगू का, कृतज्ञता व्यक्त केली की मुलं आपोआपच समोरच्याचा आदर करत असतात. कृतज्ञता व्यक्त केव्हा होते? जेव्हा मनापासून आपल्याला समोरच्या व्यक्तीचा आदर वाटतो. तेव्हा हीही एक संधी देऊन बघा. शेवटी आणखी एक गोष्ट महत्त्वाची की रोजच्या कामामध्ये जर आपण आपल्या मुलांना सहभागी करून घेऊ शकलो, त्यांच्यावर काही जबाबदारी टाकली की मग त्यांना कळतं की अरे, दुसरा मनुष्य काम करतोय, त्याला किती त्रास होतो आहे, किती श्रम करावे लागत आहेत, किती प्रयत्न करावे लागत आहेत. मग मुलं इतरांच्या प्रयत्नांचाही आदर करायला शिकतात. तेव्हा आदराने वागणारं मूल तयार करण्यासाठी आपल्या सगळ्यांच्या वागण्याचं जे प्रतिबिंब मुलामध्ये पडणार आहे त्याचा जरूर एक वार विचार करा पालकांनो. धन्यवाद.